ए थांब ग.
घ्या ताक.
ए ए खाली.
घ्या खवा. घ्या रे भाऊ लोणचं लोणचं लोणचं.
ए लोणचवाली.
गेले भाऊ खालचं खालचं.
यायला खाते ते का?
घ्या दही.
ए देवाली, अगं थांब.
घ्या मामा. हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी. ओय, अगं तुला का हाक म्हणाली का मी?
तू तर म्हणे
हाक मावशी, हाक मावशी म्हणाली.
मला वाटलं हागमावशी हागमावशी.
मावशी, ह्या बाबाची आपली ओळख नाही, ओळख नाही. आला आला माझ्या हाताला धरलं. मावशी मला फार कड लागते ना काय ग.
ए पोरी, तुला माहितीये का, पहिले पहिल्या दिवशी कळच लागते.
काय झालं? ए, बाबाला विचार.
अरे भाऊ,
काय झालं का म्हातारे?
ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, आला ना आला त्या पोरीचं लगेच धरलं हात.
काय हात धर.
हात धरला पण धरण्याची जागा चुकला.
ए म्हातारी, या मुलीचा हात धरलो, जागा विसरलो, जागा चुकलो की काय?
हा हो,
अगं कुठं धरायचं काय धरायचं तू शिकवते का?
हात सोड, हात सोड, इडा धर.
हात सोडून द्यायचा, हात सोडला.
ए इडा का मग तुला वास येतो का माझ्या हाताचा?
कुठे निघाला?
हात धर बाजारला.
म्हातारी, पुन्हा चुकपाडे तुमचा नवऱ्या चुकपाडे निघाला.
हो, आमच्या नवऱ्याच्या. हो
तुम्हाला कल्पना आहे ह्या ठिकाणी कोण उभा आहे?
कोण
अगं तुमचा नवऱ्याचा डबल नवरा उभा आहे.
बाई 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 मावशी, अगं नवरा डबल नवरा ना तिने कोणाला?
हिजडा
यायला विजडा दिसते तुला.
मग चंगन बायले होईल.
ए अगं माणसाची पार करा, माणसाची ओळख करा.
अगं मावशी, अगं माणसाची बारा कशावर नव्हते?
हा शेपटावरून
माकड लागलो का? अगं तसरे मोर मुकुट पितांबर शोभे कुंडक चिकणारी, आता किशमुरारी, आता देव आहे देव.
कोण आहे?
देव
देव म्हणे देव.
देव. अक्का बाई देव, अक्का बाई देव, अक्का बाई देव, हा कोणता देव?
अहो कपिल देव
यायला तुझ्या क्रिकेट खेळतो का कपिल देव? तर
मला तसा दिसला होता. बरोबर आहे.
श्रीकृष्ण परमात्मा खरं देव आहे ना?
देव आहे खरंच रे भाऊ, तू देव आहे का?
खरंच देव आहे का ग मावशी? पाय तो देव आहे
अगं खरंच म्हणतोय देव आहे.
अरे माझ्या बाबड्या, अरे माझं बाळ, दोन तीन गोष्टी बाय.
का ग मावशी?
हा
7, 8 8 दिवस आंघोळ करत नाही.
तेच ना का कोणी उठावा.
कोणी उठाव सुटाव देव म्हणायचं, ज्याने उठाव त्याने म्हणावं देव, ज्याने उठाव त्याने म्हणावं देव.
बरोबर. देव हो.
काळजी कोण देवाला म्हणजे बाकी कसे होते?
कसे होते?
इट्यावरती उभे, कट्यावरती हात, पायी पद्म, मुखी रत्न, ओ रताडो, अगं रत्न, बेमीरा, ओ बोंबील हिरवा, बेमीरा, डोक्यावरती मावशीबाई.
बरोबर. कट्यावरती हात, पायी पद्म, मुखी रताळ, रत्न रत्न, बेंबूल हिरवा, हा बेंबी हिरा, गवताचा भारा. हा
गवताचा भार का? मोत्याचा तुरा असलाच पाहिजे, सोबलाच पाहिजे.
मोत्याचा तुरा.
हा मग काय झालं?
आणि तुला अरे घरी वय मोत्याचा तुरा कोणला शोभला होता?
कुणाला शोभला होता?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फेट्याला.
हा बर,
तुला काय शोभेल भाऊ माहितीये का?
काय शोभेल?
म्हशीचा चार.
या या ए म्हातारी, मी कोण आहे काय माझी ओळख पाहिजे ना?
हा हो.
या तुझ्या मुलींना म्हणा ज्याच्या ज्याच्या रांगा धरा.
ए पोरींनो, ज्याच्या त्याच्या रांडा धरा.
अगं लाईन धरा लाईन.
हा लाईन
ती लाईन धरली तर मरते का?
नाही का?
अगं असा केला शिस्तपणा लाईन धरा मागं लाईन
शिस्त पाडा.
बरोबर आहे.
लाईन.
लाईनीत उभ्या राहिल्या
ए पोरी, तुझी वाकडी लाईन सरळ धरायची.
काय? लाईनीत उभ्या राहिल्या.
इतक्या चांगली होती, लगेच झाली वाकडी.
डोक्यावरती पदर घ्या.
ए पोरींनो, डोक्यावरचा पदर खांद्यावरती घ्या. डोक्यावरचा पदर घ्या, डोक्यावरती पदर घ्या.
डोक्यावरती पदर घेतला साऱ्या मुली.
घेतला.
तू पण घे, तुला म्हणतोय मी.
कोण? मी?
हा.
अरे घरी वय, तू का माझा देर आहे का?
ए अरे आया.
तू का माझा सासरा आहे का? तू का माझा जेठ आहे का? जेठ जेठ जेठ
ए जेठ
ओय जेठ म्हणजे
जेठ आहे का तू माझा? अरे मी माझ्या जन्मदात्या नवऱ्याचं ऐकलं नाही तर तुझं कुठून ऐकणार?
अरे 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 बावडट, अगं जन्माला कोण नवरा असतो का? जन्म द्यायचा आई वडील नवरा कोण असतो त्याला तिला डोकं फिरेल.
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना. जीवन साथी, जीवन साथी साथ है रहना, जीवन साथी साथ है रहना, जीवन साथी साथ है रहना.
प्यारी मेरी दोस्ती, प्यार मी प्यार मी प्यार.
गोधडी में मस्ती बदल गई, बदल गई.
ए डोक्यावरती पदर घे. डोक्यावरती पदर घेतला.
घेतला घेतला.
दोघं हात जोडा.
पोरींनो, हातात जोडे घ्या, भाऊचं तोंड फोडा.
ए जोड मारते का? दोघं हात जोड.
हात जोडले.
हात जोडले ना, आता डोळे बंद करा.
हो. पोरींनो,
अगं मावशी, अगं हा बाबा डोळे बंद करून करणार काय?
हा डोळे बंद करून माझी टीव्ही पाहणार.
कारी पडत भंगार टीव्ही तुझी.
काळी मटक टीव्ही, भंगार टीव्ही.
भंगार झाली ते आता.
ए भाऊ, तुला असं नको वाटू देऊ का ती काळी मटक ब्लॅक व्हाईट असं चित्र दिसत नाही, पण चॅनल असे लागतात ना भारी भारी.
हो. कुठले चायना लागतात?
हा, पहिला चॅनल रामायण, दुसरा महाभारत, तिसरा अलिफ लैला, कुमकुम.
कुठले कुठले? बर बर बर. ए कुमकुमवाली.
मग रात्री 12 वाजले, बटन फिरवलं,
हा बरं चॅनल बदल.
चॅनल बदल, आणि मग भारी पिक्चर लागतो.
कुठला पिक्चर लागतो? हा
आ उ ई.
हे पिक्चर दाखवतं का त्या मुलीला?
काय भाऊ तुम्ही ओळख सांगा.
मी माझी ओळख सांगतो, ऐकून घे. मी कोण? वासुदेव सुतम कंस चारू मर्दन. वासुदेव सुतम कंस चारू मर्दन. देवकी प्रभनंदन शवते
जगद्गुरु
हरी चारितो गुंतवणी हरी चारितो ते गडी गोपाळ हरी वाजवी धेनू म्हणावे कशाला आणि नु म्हणावे कशाला ग म्हातारी.
का ग मावशी, अगं येणू म्हणावे कशाला, देणू म्हणावे कशाला?
येणू म्हणावे त्या एसटीला.
याची म्हणजे
एसटी म्हणजे येणू येणू, तिच्यात बसून जाणू आणि कोणत्या बी गावाला उतरून तिळे हे तमाशा करू.
देणू म्हणावे कशाला?
अहो देणू म्हणावे त्या बकरीला.
बकरी म्हणजे
बकरी म्हणे येणू येणू, दोन चार धाना दूध काढणू, चहा करून पिऊन घेणू आणि उष्ट बघून भाऊच्या तोंडावर मारू.
अगं तसं नाही.
मग
तो खंड मातवी तो तो खंड मातवी तो वाजवी तो समी गोकुळ सारा बोला पुंडलिक आवडे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान जय, बाबा की जय.
महाराज की भगवान की
या बरं काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, हो सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
या
कलियुगात झाली अधीन, कलियुगात झाली अधीन, तारे आले कलियुगात झाली अधीन, तारे आले. बघा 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 ये कलियुग आलं, कट्याड सारे नवल झालं. बघा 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 ये कलियुग आलं, कट्याड सारे नवल झालं. कलियुगात झाली अधीन, तारे आले, कलियुगात झाली अधीन, तारे आले.
नवरी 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 नटली बानुबाई सुपारी उठली, नवरी नटली बानुबाई सुपारी उठली.
नवरी नटली भानुबाई सुपारी नवरी नटली, पानबाई सुपारी फुटली.
नवरी, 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 नवरी नटली, पानबाई सुपारी फुटली. नवरी नटली, पानबाई सुपारी फुटली. नवरी नटली, पानबाई सुपारी फुटली.